राम राम मित्रांनो, आपण चाललो आता GYM ला. आजचा आपला आहे दुसरा दिवस. तर चला, तर GYM आपल्या गावापासून 14-15 किलोमीटर येतं, तुम्हाला माहिती आहे. आता आपण चाललोय गाडीवर. हा, सगळे बसले, चालतो. नमस्कार मित्रांनो, आता आपण 2-1 किलोमीटर रनिंग करू. तर चला करूया स्टार्ट. तर मित्रांनो, आपलं आता 2 किलोमीटर रनिंग झालेली पूर्ण. चला आपण आता GYM मध्ये जाऊ.
GYM झाली, आता आम्ही चाललो घरी. घरी थोडे लवकर काम आल्यामुळे आम्ही घरी चाललो होतो. हे आमचे परम मित्र शेळके पाटील ची बाईक. चला बसा शेळके पाटील. हे आमच्या इकडं आमच्या रामनगर.
तर बघू शकता मित्रांनो, सकाळी सकाळी एकदम फ्रेश वातावरण आहे. तर आपण चाललोय घराकडे, सकाळी 7-7:30 वाजलेले.
आमच्या भावाला GYM ला येण्यासाठी एका गाडी दिली होती. तर आमच्या भावाला दुसऱ्या दिवशी गाडी आणली. हा, आम्हाला इकडे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आमच्या गावामध्ये सुरुवातीलाच आहे.
तर चला भेटूया आता समोरच्या ब्लॉगमध्ये.